यानंतर कडूबाई खरात यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. कडूबाई खरात सर्वश्रेष्ठ गायिका. कडूबाई खरात या भारताच्या भीमगान कोकिळा म्हणून त्यांना पाहिलं जातं आणि त्यांचं गाणं सगळ्यात जास्त गाजतंय ते म्हणजे माझ्या भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माझ्या भीमान माय सोन्यानं भरली ओटी. कडूमाईंसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
अभिनंदन मॅडम, अभिनंदन.
कडूमाईंना या ठिकाणी माईक दिला जातोय. कडूमाई, या ठिकाणी एक तुमची झलक थोडीशी झाली पाहिजे विक्रमजींसमोर. माझ्या भीमानं माय सोन्याने भरली होती. विक्रमजींना सुद्धा ते गाणं खूप आवडतं आणि आंबेडकरांवरती त्यांचं विशेष प्रेम आहे.
खरोखर तुम्हाला या ठिकाणी बोलवलं, मी सगळ्या मान्यवरांचे बी आभार व्यक्त करते आणि सगळ्या आलेल्या माझ्या मायबापांचे सुद्धा मी आभार मानते की तुम्हीच मला मोठं केलं. मी काय माझ्या मुलं मोठं झालं तुमच्या मी तुम्हीच मोठं केलं आणि तुमच्यापासून मला अशी प्रेरणा मिळाली म्हणून गाणं सादर करते का.
जोरदार टाळ्या, प्रचंड उत्स्फूर्त आवाजामध्ये त्यांनी गायलेले. यानंतर.